स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिव सभापती संचालकांसह सोळा जणांवर गुन्हा दाखल सुरक्षा रक्षा कामावर नसताना तब्बल बत्तीस लाखांची खोटी बिल काढणं स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सचिव कर्मचारी आणि संचालकांच्या चांगलेच महागात पडल्या या प्रकारच्या तक्रारीवरून सोळा जणांविरोधात शहर पोलिसांनी विविध कलमांवे गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यामुळे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात एकच खळबळ माजली आहे सम्यक साक्षी सिक्युरिटी अँड लेबर कंत्राटदार राहुल बुद्धम अबगड संचालक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत सुरक्षा रक्षकांना प्रत्यक्ष कामावर न ठेवता बिल काढून एकतीस लाख सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपयांचा अपहार करण्यात आला आहे अपहारानंतर मीटिंगमध्ये दे या देयकांना मंजुरी देण्यात आल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला सोळा जणांविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस चारशे नऊ चारशे अन्वय गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस नी यंचा खाली, पोलीस निरीक्षक प्रवीण यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विनोद खांबलकर करत आहेत आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट देवानंद साण बुलढाणा तक्रारदार नाणे राहुल अपगड रानारवाडी यांनी काल दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली की आ, ते सध्या त्या संचालक आहेत सम्यक साक्षी सिक्युरिटी कंपनीचे आणि ते, ते मागील दीड दोन वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव येथे सुरक्षा रक्षक का पुरवण्याचे काम करतात परंतु त्यांच्या तक्रारीमध्ये सांगितल्याप्रमाणे जून दोन हजार तेवीसपासून ते जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंतचे त्यांनी न पुरवलेले अतिरिक्त तीस सुरक्षा गार्ड यांचे बनावट आणि चुकीचे बिल काढून याचे संचालक आणि सभापती सभापती सुभाष लक्ष्मण पेसोडे आणि इतर असे एकूण सोळा आरोपींनी सदर आ, सुरक्षा रक्षकाचे एकूण एकतीस लाख सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये असे बनावट आणि बिल काढून ते आपसात संगनमत करून त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी ते घेतलेले आहेत असं करून त्यांनी याची फसवणूक केली आणि एवढीच नाही तर सदरची रक्कम ही फिर्यादी यांच्या अकाउंटमध्ये टाकलेली होती परंतु ते त्यांच्या पण बळजबरीने वसूल करण्यात आलेली आहे असं त्यांनी फिर्यादीमध्ये सांगितलेलं आहे वरून सदरचा गुन्हा मान्य वरिष्ठांच्या आदेशाने दाखल करून पुढील तपास आम्ही करत आहोत काय सेक्शन या लागेल यामध्ये यामध्ये सेक्शन चारशे वीस चारशे नऊ चारशे सत्याहत्तर अ चौतीस तसेच एकशे वीस ब भारतीय दंड से दंडसेविधेनुसार सेक्शन लागले यामध्ये काही आरोपी अटक नाही आरोपीचा शोध आम्ही घेत आहे परंतु आरोपी अद्याप ते काही मिळून आले नाही तरी आरोपी शोध घेण्याची प्रक्रिया सुरू आहे